जय अहिल्या, जय मल्हार.
चलो बारामती, चलो बारामती, चलो बारामती.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा 292वा जयंती उत्सव
सोमवार दिनांक 10 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता बारामती येथे रामराजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली होत असून
शुभ हस्ते माननीय अजितदादा पवार, माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.
या भव्य दिव्य सोहळ्यास प्रमुख उपस्थिती असेल
बारामती लोकसभेच्या खासदार माननीय सौ सुप्रियाताई सुळे,
नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब, जलसंधारण तथा राजशिष्टाचार मंत्री.
या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार असून
सालाबाद प्रमाणे लाखोंच्या संख्येने सहभागी होऊन 25 वर्षापासून अखंडितपणे सुरू असणाऱ्या या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जयंती उत्सवास सहभागी व्हावे ही विनंती.
निमंत्रक अध्यक्ष, अहिल्यादेवी विकास प्रतिष्ठान, बारामती.
पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय श्री विश्वासराव नारायणराव देवकते उर्फ नाना पाटील.
सर्व सभासद आणि समाज बांधव.